जास्त घट्ट मळायचं नाही आहे, जास्त पातळही मळून घ्यायचं नाही. या ठिकाणी मी 15 ते 20 अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, टेचून घ्यायचे आहे. जिरे 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, अर्धा चमचा हिंग. आता हे आपल्याला टेचून घ्यायचे. तुम्ही खलबत्त्यातही टेचून घेऊ शकता, मिक्सरलाही वाटून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता हे असं टेचून घेता घेता हे सर्व मसाले व्यवस्थित असे एकमेकात मिक्स होऊन जातात आणि कलरही छान येतो, तसेच त्याची चवही वाढते. मटकीची डाळ 1.5 पावशेर आणि आतपाव हरभरा डाळ, किंवा तुम्ही असंही घेऊ शकता अर्धा किलो मटकी डाळ आणि आतपाव हरभरा डाळ. म्हणजे 2 भाग जर मटकी डाळ घेतली तर 1 भाग आपल्याला हरभरा डाळ घ्यायची आहे. आणि ह्याची मी भरड काढून आणली आहे गिरणीतून. अर्धा किलो दळून आणलेला आहे. आता यामध्ये आपला अर्धा चमचा जिरे, 1 चमचा हळद, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जर तिखट जास्त हवे असेल तर तुम्ही तिखट जास्त घालू शकता. मी इथे 1 चमचा वाटणात टाकला आहे आणि 1 चमचा पिठामध्ये टाकला आहे. त्यानंतर हिंग, अर्धा चमचा मीठ, इथे मी 1.5 चमचा मीठ टाकत आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे आणि थोडे थोडे करून आपल्याला पाणी ॲड करत हे मळून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण हे वाटलेले मिश्रण जो लसूण वाटून घेतलेला आहे तो यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडे थोडे करत पाणी टाकून पीठ मळून घेते. तर तयार पीठ हे आई एका भांड्यामध्ये, आता इथे कढई आहे त्यामध्ये ती ठेवून देत आहे. रात्री भिजून ठेवण्याचे कारण की ते व्यवस्थित असे भिजले जाईल, कारण की हा भरडा आहे, तर भरडा असल्यामुळे पीठ भिजताना वेळ हा दिला तर sandge छान होते. यामध्ये थोडं तिने पाणी टाकलेलं आहे. आता हे करे आपल्याला थोडं त्यामध्ये पाणी टाकून द्यायचे आहे, जेणेकरून ते अजून व्यवस्थित भिजेल. आता हे असंच झाकून ठेवायचं आहे आपल्याला. हे सांडग्याचं पीठ असं भिजून आपलं तयार आहे. पाणी ओतून ठेवलं होतं तर ते पूर्ण सोकून घेतलं आहे ह्या पिठामध्ये. आता हे घट्ट असं झालेलं आहे, तर थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पण इथे घेतलेले आहे. आता यामध्ये आपण sandge करून घेऊया. हातात मावेल असं पीठ घ्यायचं आहे आणि हे असं मुठीमध्ये थोडं थोडं करत लांब असा आकार ह्याला द्यायचा आहे. ह्या बोटांनी आपल्याला हे असे sandge तोडून घ्यायचे आहे. थोडं पीठ घट्ट असं वाटलं तर पाण्याचा हात घ्यायचा आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही sandge बनवू शकता. मोठे हवे असेल तर मोठे, छोटे हवे असेल तर छोटे. पिठाला कलर खूप सुंदर आलेला आहे.
हे असे सर्व पिठाचे आता मी sandge तोडून घेते. अशा प्रकारे हे आपले sandge तयार आहेत. आता हे उन्हात वाळवण्यासाठी ठेवूया. मस्त घराच्या अंगणामध्ये बसून हा सगळा प्रकार केलेला आहे. Sandge तयार केल्यानंतर ह्याला एक दिवसाचं ऊन दिलं, उन्हात हे असे छान वाळून निघाले आहेत, बघू शकता. तयार आहेत आपले हे sandge. Video कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.